वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रभर आरक्षण बचाव यात्रा काढतायत. ही यात्रा कोल्हापूर येथून सव्वीस जुलै रोजी सुरू होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सत्तावीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता सांगोला शहरामध्ये ह्या यात्रेचं स स्वागत आपण करणार आहोत, प्रवेश करणार आहे. सांगोल्यामधून ही यात्रा पंढरपूर मंगळवेढा मार्गे सोलापूरमध्ये येणार आहे. यात्रेच्या दरम्यान सोलापूर शहरामध्ये सायंकाळी सहा वाजता सत्तावीस तारखेला जाहीर सभा होणार आहे. या यात्रेचा आणि बाळासाहेबांचा मुक्काम सोलापूर शहरामध्ये होणार आहे. अठ्ठावीस तारखेला सकाळी नऊ वाजता ही यात्रा मोहोळकडे रवाना होणार आहे. मोहोळ, माढा आणि कुर्डुवाडी मार्गे ही यात्रा धाराशिव जिल्ह्याकडे रवाना होईल. समस्त महाराष्ट्रातील आरक्षणवादी वर आरक्षणवादी वर्गाच्या हक्कासाठी, महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधण्यासाठी साधारणपणे वीस जिल्ह्यामध्ये ही यात्रा पोहोचणार आहे आणि जवळपास पंधरा दिवसाचा कालावधी सलगपणे बाळासाहेब आंबेडकर या यात्रेचं नेतृत्व करत महाराष्ट्रात जाणार आहेत.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं का, वंचितची भूमिका काय?
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही वंचितची भूमिका कायमच राहिलेली आहे. परंतु ते ओबीसी कोट्यामधून न देता ओबीसीच्या आरक्षणाचं ताट वेगळं राहिलं पाहिजे आणि ओ मराठा समाजाच्या आरक्षणाचं ताट वेगळं राहिलं पाहिजे, ही वंचितची आग्रह भूमिका आहे.
देशाला आजाद होऊन सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले, पण आज सुद्धा बार्शीतील वालवड गावामध्ये अ, दलितांना अ, स्मशानभूमीची मागणी करावी लागते. वंचितची भूमिका काय का, वंचितचा प्लॅन काय, काय ॲक्शन?
फक्त बार्शी तालुक्यातीलच ही घटना आहे असं नाही, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडल्या जातात. मग तो स्मशानभूमीचा प्रश्न असेल, जातीवाचक शिवीगाळीचा प्रश्न असेल, अन्याय अत्याचाराच्या घटना असतील, आजही बऱ्याच जाती धर्मावरती अशा अत्याचार होताना दिसत आहेत. मुळामध्ये हे विषय संपणं आवश्यक होतं, परंतु ते संपले गेलेले नाहीत, ही शोकांतिका आहे. अशा वंचित घटकासाठी, अन्यायग्रस्त व घटकासाठी वंचित कायमच त्यांच्या न्याय हक्कासाठी आग्रही राहिलेले आहे आणि अशा घटकांसाठी कायमच पुढाकार घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचा वंचित प्रयत्न करत राहिलेले आहे.
आर पी I act वंचितची भूमिका.
आर पी I ऐक्यवर वंचितची भूमिका काय?
R P I R P I ऐक्याचा विषय बाळासाहेबांच्या याच्या अगोदरच्या स्टेटमेंटनुसार तो वंचितसाठी संपलेला आहे. बाळासाहेबांनी ते याच्या अगोदर जाहीर केलेलं आहे.